नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. कालचा व्हिडिओ थोडासा वेगळा होता. बुद्धाला अजातशत्रूंनी मगधच्या दरबारात बोलावलं आणि सोमदंड हा तिथला सर्वात नॉलेजेबल, एक अत्यंत हुशार ब्राह्मण, त्याची त्याची पैज लावली. तथागत भगवान बुद्धांनी सर्वात पहिला त्यांना प्रश्न केला की ब्राह्मण होण्याचे कोणते लक्षण आहेत, आणि त्याच्यात ते पाच लक्षण सांगतात. आणि त्याच्यात त्या शब्दामध्ये तथागत भगवान बुद्धांनी जो सर्वात पहिले अटॅक केला तो ब्राह्मण संस्कृतीवरतीच केला. म्हणजे इतिहासामध्ये अनेक गोष्टी अशा झालेल्या आहेत आणि जे जे कोणी महापुरुष झाले त्या सर्व लोकांनी आजपर्यंतच्या संतांनी ब्राह्मणांवरती सर्वात मोठा अटॅक केल्याचं तुम्हाला दिसेल. म्हणजे 2500 वर्षापूर्वी या देशामध्ये तीच परंपरा होते. ब्राह्मणवाद्यांचं वर्चस्व हे हजारो वर्षापासून आपल्या देशात आहेत आणि पहिल्यांदा त्यांनी अटॅक केला तथागत गौतम बुद्धाने, ते ब्राह्मणांवरती केले आणि शेवटी तो सोमदंड हा त्यांना सरेंडर होतो आणि अशा पद्धतीची ती कथा काल मी सांगितलेली आहे. आज बघूया DAINIK BAHUJAN SAURABH आणि भारतात काय काय चाललेले. राहुल गांधींची अमेरिकेची यात्रा अत्यंत सक्सेसफुल झाली, परंतु इथे ब्राह्मणी वर्ग अत्यंत बेचैन झालेले. तिथे हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये ज्या पद्धतीने झालं, पब्लिक फंक्शनमध्ये ज्या ज्या पद्धतीने राहुल गांधींचं भाषण झालं ते यांना पचण्यासारखं नाही आहे. त्यांना हुशारी नको आहे. त्यांचं राजकारण हे अत्यंत घाणेरड्या लेवलचं असल्याचं त्यांनी राहुल गांधींनी याच्यावरती आरोप लावला, RSS वरती आरोप लावला, BJP वरती आरोप लावला आणि त्यांनी सांगितलं की माझी विरोधी पक्ष नेता म्हणूनच त्याची हे नाही, तर माझं काम आहे की लोकांच्या याच्यातली जे नफरत आहे, द्वेष आहे, तो कमी करणे हा महत्वाचा इश्यू आहे. हे ऐकून BJPचे लोक अत्यंत हादरलेले आहे. काही लोकांनी त्याच्यामध्ये देशद्रोहाचा यांच्यावरती खटला भरा अशा अशा पद्धतीचे काही अनेक व्हिडिओ समोर आलेले आहेत आणि त्याच्यामुळं आणि हे तुम्हाला माहिती आहे की राहुल गांधींनी आता सर्व भीतीच्या पुढे निघून गेले ते, त्यांना काही भीती वाटत नाही आता कोणाची, कारण जे जे काही यांनी जेवढे प्रयोग केले त्या सर्वातनं ते परत आले किंवा त्याच्यातून बाहेर निघण्यामध्ये त्यांना सक्षम राहिले. त्याच्यामुळे त्यांच्यावरती झालेले जे काही आरोप आहेत त्यांनी ते धुडकावून लावले. काँग्रेसवाल्यांनी त्यांच्याकडे फारसं महत्व दिलेलं नाही. जर काही असा काही झाला तर ते पोलीसमध्ये कंप्लेंट करतील, तर पोलीस ते बघतील त्याचं इन्व्हेस्टिगेशन करून आणि काय व्हिडिओ, परंतु सायकोलॉजिकली कसं लोकांना अटॅक करायचं अशा पद्धतीचा हा प्रयोग BJP सातत्यानं करत आहे. आज इकडे हरियाणा, जम्मू काश्मीर, झारखंड, इकडचे जे आता महाराष्ट्र आता होणारे इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये BJPच्या विरोधात हे सर्व BJPचे स्टेट होते, परंतु आता त्याच्यावरती मोठा त्यांच्या निगेटिव्ह रिमार्क येत आहेत, त्याच्यामुळे ते अत्यंत बेचैन झाल्याचं तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आणि आज अशाच आधारावरती आज राहुल गांधीचं त्याच्यामध्ये पुन्हा विजन घालणं किंवा त्यांचं हे करणं एवढं मोठं वाढणं हे निश्चितच बीजेपीला अत्यंत घातक आहे म्हणण्यापेक्षा त्यांना पचणं अवघड झालेलं आहे. अशा रीतीच्या आजच्या महत्वाच्या बातम्या होत्या. आज बुद्धा या सिरियलमध्ये एक छोटासा आम्ही एक क्लिप तुम्हाला दाखवू. स्त्रियांवरती वाटेल त्या पद्धतीने आपण बोलत असतो, परंतु इतिहासामध्ये अनेक गोष्टी तुम्हाला अशा दिसतील की त्याच्यामुळे स्त्रियावरती अत्याचार हे सातत्यानं हजारो वर्षापासून होत आहेत. त्याच्यातली एक छोटीशी क्लिप तुम्हाला आम्ही घेऊन येत आहे. त्याच्यात बुद्धांनी सांगितलं की स्त्रियांनी शक्य झालं तर त्यांनी एकट्या याच्यात फिरू नये, फिरताना ते प्रत्येक स्त्रीच्या सोबत तिची एक दुसरी स्त्री असली पाहिजे, जेणेकरून ते त्याचं रक्षण करेल. बुद्धांनी हेही सांगितलं की हजारो वर्षापासून हे सुरू आहे, स्त्रियांवरती अत्याचार मात्र सुरू आहे. तुम्हा सर्व लोकांना पुन्हा हे स्मरण असायला पाहिजे की पेशवाईच्या काळात ब्राह्मणांनी ज्या ज्या इव्हन आपल्या पोरी आणि बायकांना सुद्धा सोडलेलं नसल्याचं तुम्हाला माहिती आहे. 50-50 60-60 वर्षाचे पुरुष 12 आणि 13 वर्षाच्या मुलींसोबत लग्न करायचे, हे तुम्हा सर्व लोकांना मनुस्मृतीमध्ये आहे. सर्व पेशवाईच्या काळात तुम्हा सर्व लोकांना माहिती आहे. आज आम्ही जे व्हिडिओ करत असतो त्याच्या मागची पार्श्वभूमी एकच असते की फुले शाहू आंबेडकरांचे विचार तुमच्यापर्यंत पोहोचावं आणि याच्यापासून तुमचा जो इतिहास आहे आपला तो, आणि कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सातत्याने या सर्व याचा बाबीचा अभ्यास केला आहे, विचार केला आहे आणि तुम्ही लोकांनी सुद्धा त्याच्यावरती आपलं भाष्य करावं, विचार करावा, हाच एक दृष्टिकोन असतो. तथागत भगवान बुद्धाच्या काळातली ही जी घटना तुम्हाला घेऊन येतो आहे, बुद्धा या सिरियलमधनं बघूया आपण.
सुनिए, सुनिए, ये फूल बुद्ध को।
बुद्ध, क्या आप अजातशत्रु के निमंत्रण पर मगध जाएंगे?
अवश्य। सोनदंड में असामान्य ज्ञान है। जिस प्रकार दो नदियां बह एक दूसरे से मिलती है, उसी प्रकार ज्ञान की चर्चा में दो विचारधाराएं एक दूसरे से मिलेगी। मुक्ति का मार्ग ज्ञानियों को भी उपलब्ध होना चाहिए। सुधा, तुम्हारे मुख पर इतना भय क्यों? मार्ग में कोई कठिनाई हुई है? निर्भय होकर कहो।
मैं भिक्षाटन लेकर आश्रम की ओर आ ही रही थी कि अचानक एक व्यक्ति मेरे सामने आ खड़ा हुआ।
उसकी आंखों का भाव देख मैं डर गई। फिर आपके वचन मुझे स्मरण हुए और मैंने तुरंत अपनी सांस को साधा ताकि मैं शांत और होशपूर्ण रह सकूं।
कृपया मेरा मार्ग छोड़ दे, मैं बुद्ध की भिक्षुणी हूँ।
जवान हो और सुंदर भी हो, ये गेरुआ वस्त्र पहनकर अपना जीवन व्यर्थ क्यों गंवा रही हो? इस सुंदर शरीर पर तो काशी में बुनी हुई रेशम के वस्त्र होने चाहिए।
कृपया मेरा मार्ग छोड़ दे, मैं बुद्ध के पास जा रही हूँ।
बुद्ध के पास क्या मिलेगा तुम्हें? मेरे साथ चलो, मैं तुम्हें शरीर सुख की अनुभूति करवाऊंगा।
मेरा सुख मुक्ति और समाधि में है। कामनाएं केवल यातना देती है। यदि ये समझ सके तो कृपया मेरा मार्ग छोड़ दे, मैं आपकी कृतज्ञ रहूंगी।
कितने मादक है तुम्हारे ये नेत्र, ऐसे न जाने दूंगा।
आपको मेरे नेत्र सुंदर लगे, ठीक है, मैं इन्हें नोच कर आपको दे देती हूँ। नेत्रहीन का जीवन आपके स्पर्श से कहीं अधिक अच्छा होगा। कदाचित आपको ये स्मरण नहीं कि कौशल, मगध, वैशाली और शाक्य देश के राजाओं का यह आदेश है कि जो कोई भी बुद्ध के भिक्षु या भिक्षुनियों को हानि पहुंचाएगा उसे मृत्युदंड दिया जाएगा। तू अपने प्राण गंवाना चाहते हो?
क्षमा कीजिए, दोबारा मैं किसी स्त्री के मार्ग में नहीं आऊंगा। बहन, आप जिस राह पर चल रही हैं उसी पर चलकर अपने लक्ष्य की प्राप्ति करें।
आज आपके बताए हुए मार्ग पर चल तो आज अपने शील ना बचा पाती। यदि ये किसी और भिक्षुणी के साथ घटित हुआ तो?
तुम्हारे साहस और अविचल भाव की मैं प्रशंसा करता हूं। सदियों से पुरुष ने नारी को अपनी वासनाओं से उत्पीड़ित किया है। उसके अंधेपन और क्रूरता को रूपांतरित करने में कई सदियां बीत जाएं। यही एक प्राथमिक कारण था कि मैं स्त्रियों को दीक्षा देने में संकोच करता रहा। आज से कोई भी भिक्षुनी एकांत में यात्रा नहीं करेगी।
और ना ही एकांत में सोएगी। उसके साथ सदैव एक और भिक्षुणी होनी चाहिए ताकि वो एक दूसरे का संरक्षण कर सके, एक दूसरे की सहायता कर सके। आनंद, तुम सुधा के साथ आम्रावन जाकर वरिष्ठ भिक्षुणी को इन नियमों के बारे में समझाओ।
रोजप्रमाणे दैनिक बहुजन सौरभचा आजचा पेपरचा आढावा घेऊया. आज दिनांक 10 सप्टेंबर मंगळवार. राहुल गांधींची राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर हल्ला, फार मोठा हल्ला त्यांनी केलेला आहे की नफरतीचं राजकारण हेच त्या RSSचं शिकवण आहे आणि त्याच्यापासून लोकांनी सावध राहावं. जम्मू काश्मीरच्या राजौरी 2 दहशतवादी ठार झाल्याची बातमी आहे. लाडकी बहीण योजनेबाबत विविध प्रश्न निर्माण झालेले आहेत. आता त्यांनी पुन्हा आपला डायरेक्शन बदललेलं आहे. 15 ऑगस्ट पर्यंत जे काही लोक झालेले आहेत आतापर्यंत त्यांना पुन्हा आता करताना थोडंसं सरकार हे करते आहे की आता हे पैसा तर पाहिजे तेवढा. कोलकाता बलात्कार प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात सुनावणी सुरू झालेली आहे. आतामध्ये त्या डॉक्टर पोरीचा बलात्कार आणि आत्महत्या, त्याच्यानंतर मर्डर या दोन्ही गोष्टी सर्वोच्च न्यायालयामध्ये त्या गेलेल्या आहेत आणि त्याच्यावरती अनेक त्याच्यावरती हे झालेले आहेत, नोटिसेस झालेले आहेत आणि त्याची सुनवाई सुरू झालेली आहे. लाच देण्यासाठी किंवा घेण्यासाठी कोडवर्डचा वापर केल्याची बातमी आहे. भोपाळ इथली बातमी आहे. तिथे मोठ्या प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झाले आणि त्याच्यातले जे कोडवर्ड हे कसे होते याच्याबद्दलची ती बातमी आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी 15 सप्टेंबरला नागपुरात येतील अशी बातमी आहे. MPSC राज्यसेवा परीक्षेच्या तारखामध्ये दिरंगाई, सातत्यानं MPSCच्या परीक्षा वाढताना तुम्हाला दिसत आहेत आणि आता त्याच्यात पुन्हा अजून त्याची तारीख काही निश्चित झालेली नाही. मुसळधार पावसामुळे भामरागडचा संपर्क तुटला. तुम्हाला माहिती आहे की भामरागड हा अत्यंत दुर्मिळ भाग गडचिरोलीला लागून आहे, गडचिरोली जिल्ह्यात आहे आणि तिथे मोठा फॉरेस्ट आहे आणि तिथे नद्यांचा मोठा प्रवाह असल्यामुळे तिथे येणं जाणं सर्व कनेक्शन तुटलेले आहेत. आता अशा पद्धतीची ती बातमी आहे. 2000 रुपयापर्यंतचा पेमेंटवर 18% कर द्यावा लागेल. केंद्र सरकार GST मध्ये काही बदल करण्याच्या विचारात आहेत आणि आता प्रत्येक ट्रान्झॅक्शन जेव्हा 2000पेक्षा जास्तीचे असतील त्याच्यावरती ते GST मध्ये आणण्याचा विचार आहे सरकारचा. चतुर्थ स्मरण दिवस जीवन नारायण कांबळे माझे वडील, त्यांना चार वर्ष झाले ते जाऊन, ते 92 वर्षाचे होते आणि अत्यंत तंदुरुस्त होते. त्यांचा मृत्यू अत्यंत याच्यात गेला, म्हणजे काही आजारी न होता सकाळी ब्रश करून बसले होते, थोडा वेळ रडायला लागले आणि 2 मिनिटांमध्ये ते गेले. असा हा त्यांचा मृत्यू. मला असं वाटतं की इतका चांगला मृत्यू असणं ही एक भाग्यशालीच गोष्ट असते. 92 वर्षापर्यंत खाणं पिणं, रोज सकाळी दाढी हे ते करूनच त्यांची प्रक्रिया सुरू होत होती. आज त्यांचे 4 वर्ष झालेले आहेत.
दैनिक बहुजन सौरभच्या वतीनं सर्वांनी त्यांना हे दिलेलं आहे, अभिवादन केलेलं आहे. नागपुरात राजकीय नेत्यांच्या कारणे हिट अँड रनच्या ॲक्सिडेंट, एका वाहनाच्या मागे एका दोन लोकांना पकडण्यात आलेले, परंतु ते त्यांच्यावरती मोठं दडपण आल्याची बातमी दिसते आहे. जे काही गुन्हेगार होते त्यांनी मात्र ती गाडी कुणाची आहे त्यांनी अजूनपर्यंत सांगितलेलं नाही. ज्या ड्रायव्हर होते त्यांचा म्हटलं तपास लागला, परंतु गाडीवाल्यांचा लागलेला नसल्यामुळे थोडंसं बेचैनी झालेली आहे. त्याच्यात कोण लोक होते, त्याच्यामुळे त्याचे परिणाम काय होतील, अशा पद्धतीच्या बातमी आहे ती. आज पान 4 वरती परिसरातील घडामोडी बातम्या होऊ शकतात. बहुजन सौरभ कट एक कार्यशाळा आलेली होती की बातम्या कशा लिहाव्या, त्याच्यामध्ये त्यांच्यात सांगण्यात आलं की प्रत्येकाच्या आजूबाजूला इतक्या बातम्या होत असतात, परंतु त्या तुम्हाला अक्षररूपावी लेखणीच्या रूपात उतरवता कशा येतील याच्यावरती तिथे कार्यशाळा झाली. सातत्याने हे तिसरी कार्यशाळा होती. त्याच्यानंतर प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी कार्यशाळा होण्याची बाब आम्ही डिसाईड केलेली आहे, ठरवलेली आहे. महानगरपालिकेच्या पायऱ्या पायच्या पाण्याने नळाला प्यायच्या पाण्याने नळाला येत आहे गटारीचे दूषित पाणी. अत्यंत ठिकाणी गटारी फुटलेले आहेत. आता खूप जुन्या गटारी झाल्यामुळे अनेक ठिकाणी घाणेरडं पाणी येताना दिसते आहे. हिंगणा नगरपंचायत गोधनी येथे 5 कोटीचा निधी मंजूर करून कामाचे भूमिपूजन झाल्याचं आहे. ITE प्रवेश शेवटची संधी, सर्व लोकांना ज्या ज्या लोकांनी अप्लिकेशन्स केलेल्या नसतील त्याच्यासाठी पुन्हा एकदा संधी देण्यात आलेली आहे. संभाजी ब्रिगेडचा विदर्भस्तरीय मेळावा अमरावतीत संपन्न होत आहे, त्याची बातमी लावलेली आहे. महत्वाचे ग्रेट नाग रोड वर बॅरिस्टर राजाभाऊ खोब्रागडे मार्ग नामफलकाची मागणी काही लोकांची करण्यात आलेली आहे. धनवटे नॅशनल कॉलेजच्या प्राचार्यपदी डॉक्टर प्रशांत कोठे यांची नियुक्ती झालेली आहे. फ्रेंड्स क्लब वर्धापन दिनी फळ व कपडे वाटप करण्यात आलेले आहेत. तसंच त्याच्या बाजूला बुद्धविहार समन्वय समिती शाखा अमरावती जिल्हा कार्यकर्त्यांचा मेळावा. सामाजिक बांधिलकीसाठी पुढे या, भीमराव गाणार यांचं वक्तव्य. रुद्रानी खेळकर हिचे सुयश. त्याच्याच बाजूला चला आता बहुजन सौरभ बलशाली करूया. ज्या ज्या कोणाला दैनिक बहुजन सौरभ लावायचा असेल त्यांनी आपल्या हॉकरला सांगावं आणि अशा रीतीने बहुजन सौरभचा जास्तीत जास्त खप कसा होईल याच्यासाठी सर्व लोकांना एक आमचा आग्रहाची विनंती आहे की त्यांनी त्याच्यावरती काम करावं. छोट्या मोठ्या जर काही मिटिंग्स घेता आल्या त्या निश्चितच त्यांनी घ्याव्या आणि आम्हाला सांगावं. आम्ही निश्चितच संडेच्या दिवशी त्यांची भेट घेऊ विहारामध्ये. आज पान 2 वरती बघूया. महिलांनी केलेल्या कामगिरीवरून समाजाची प्रगती मोजल्या जाते. अनेकदा आम्ही हे लिहिलेलं आहे आणि ते खरंही आहे. मानवाचे जीवन म्हणजे वास्तव्य आभासातील झगडा, याच्यावरती आज आमचा लेख आहे. अनेक गोष्टीचा आम्ही मानवाचं जीवन कसं असायला पाहिजे आणि त्याचं वास्तव्य कसं असायला पाहिजे याच्यासाठी तो जो जेवढा झगडा आहे आमचा हा संविधानाच्या मार्फतच आहे, त्याच्यामुळे त्याला आधारित हा अग्रलेख आम्ही लिहिलेला आहे. मुख्यमंत्र्यांनी पडलेला विसर मुख्यमंत्र्यांना अनेक गोष्टी त्यांना ते बोलतात, परंतु मात्र पडत नाही. त्याच्यामुळे EZ गोबराणेंनी आजपर्यंत जे जे काही मुख्यमंत्र्यांचे आव्हानं होते ते कसे काही फेल झाले याच्यावरती एक हे लेख लिहिलेला आहे. अत्याचार फक्त गुन्हाच नाही, लैंगिक विकृती असलेला मानसिक आजार सुद्धा आपल्या समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फोफवत आहे. याच्यावरती एक सुंदरसा लेख अस्मिता मेश्रामीचा अत्यंत वाचनीय आहे. अनाथपिंडक तुम्हा लोकांना माहिती आहे, ज्याच्यात पूर्ण जेवढी जेवढी जागा पाहिजे होती तथागत भगवान बुद्धाला त्यांनी सुवर्ण मुद्रेनी झाकून ती सर्व त्यांनी मिळवून घेतली होती. याच्यावरती आधारित अशोक बोंदाडे यांचा लेख बोधवृक्षाची पाने. आज त्याच्याच खाली सध्याच्या मुलांमध्ये जागतोय सहनशक्तीचा अभाव. अनेक ठिकाणी असं पाहण्यात आले की आजकाल जे लहान मुले आहेत त्यांना सहनशक्ती अजिबात नाही, थोड्या थोड्या गोष्टीला चिडतात. ह्याच्यावरती हा लेख आशा ब्राह्मणीचा अत्यंत महत्वाचा लेख आहे. आज पान 3 वरती बघूया. आजचं टायटल आहे तिथे, माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये, लाज वाटायला हवी ती आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणाची. आज आमचं टायटल आहे. ग्रुप ॲडमिन आणि ॲड न केलेली माणसे आणि ॲडमिन आणि जो आपण माणसं ॲड करतो त्याच्यावरती काय काय त्याचे परिणाम होतात आणि त्याच्यामुळे ते जे लोक ते तुम्ही ज्या उद्देशासाठी ते टाकत ग्रुप बनवता तो मात्र त्याच्यामधनं सफल होत नाही असताना अशा अनेक बाबीवरती आज आमचे अविनाश टिपले यांनी अनेक आपापल्या दृष्टिकोनातून त्यांनी विचार करून तुम्हाला सजेशन दिलेले आहेत. आज ऑपरेशन लिंबू म्हणून नितीन चंद्रशिवे यांचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. आता आणि त्या लिंबूचे काय काय फायदे आणि त्याचा कसा वापर करावा याच्यावरती अत्यंत महत्वपूर्ण लेख. वेगळी परंपरा व धर्म हवा, सर्व लोकांना वेगळी परंपरा आणि धर्म हवा आणि त्याच्यातनं लोकांच्या कल्याण हिताने असायला पाहिजे, याच्यावरती आधारित विश्वनाथ जामगडे यांचा लेख. त्याच्याच खाली आरक्षणाचे विभाजन व क्रिमीलेअर, BG वाघ यांनी लिहिलेला हा लेख. आम्ही सर्वच लोकांच्या मतं जाणून घेण्यासाठी तुम्हाला आम्हा लोकांना आम्ही देत असतो. जरी आमचं मतांतरे असले तरी मात्र सर्वांच्या मते काय आहे त्यांच्या डोक्यात ते सुरू असलं पाहिजे. तुम्ही आपल्या प्रतिक्रिया देता आल्या पाहिजे. शिकलेली मुलगी चैताली संगोपाल वरघट हिचा हा लेख अत्यंत महत्वाचा आहे. भारतीय संविधानाच्या धरून तिचे जे जे काही अधिकार आहेत त्याच्यावरती तो हा लेख आहे. अशा रीतीने आम्ही दैनिक बहुजन सौरभच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मी तुम्हाला रोजसाठी एक रोज निवेदन करेल की आज हा दैनिक बहुजन सौरभ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. छोट्या मोठ्या जाहिराती देऊन आम्हाला सहकार्य करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया उद्या. जय भीम.